जागतिक शैक्षणिक क्रमवारीत भारताची पिछाडी, गंभीर आत्मपरीक्षणाची वेळ. अलीकडच्या काळात प्रसिद्ध झालेल्या Nature Index, Q S World University Ranking दोन हजार पंचवीस आणि The Times Higher Education Ranking दोन हजार पंचवीस यांसारख्या जागतिक क्रमवारीने भारतीय उच्च शिक्षण क्षेत्राचे एक कठोर सत्य समोर आणले आहे. हे आकडे केवळ सांख्यिकी तपशील नसून भारतीय शिक्षण व्यवस्थेसाठी एक गंभीर इशारा आहे. जागतिक संशोधनात चीनने मोठी आघाडी घेतली असून भारत मात्र या स्पर्धेत अजूनही खूप मागे असल्याचे या अहवालातून स्पष्ट होते. नेचर इंडेक्सच्या ताज्या अहवालानुसार जगातील टॉप टेन संशोधन संस्थांमध्ये चीनच्या नऊ संस्थांचा समावेश आहे. हे आकडे पाहून धक्का बसतो, कारण या यादीत भारताच्या एकाही संस्थेला स्थान मिळालेले नाही. चीनने केवळ मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करूनच नव्हे, तर संशोधन आणि नवोपक्रमावर भर देऊन ही आघाडी मिळवली आहे. जिथे चीनच्या शिक्षण संस्था जागतिक स्तरावर आपला ठसा उमटवत आहेत, तिथे भारतातील अनेक विद्यापीठे अजूनही मूलभूत संशोधनापासून दूर आहेत. हे स्पष्टपणे दर्शवते की जागतिक स्तरावरील संशोधनात चीनने किती मोठी झेप घेतली आहे, तर भारत याबाबतीत पिछाडीवर आहे. या क्रमवारीत अमेरिका, ब्रिटन आणि चीनसारखे देश भारतापेक्षा खूप पुढे आहेत. अनेक भारतीय शिक्षण संस्थांनी या क्रमवारीत स्थान मिळवले असले तरी जगातील सर्वोच्च शंभर किंवा दोनशे विद्यापीठांमध्ये भारताची उपस्थिती नगण्य आहे. I I T Bombay किंवा I I T दिल्लीसारख्या काही संस्थांनी थोडी सुधारणा दर्शवली असली तरी चीनच्या अनेक विद्यापीठांनी सर्वोच्च स्थानांवर आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. जागतिक स्तरावरील प्राध्यापक, आंतरराष्ट्रीय विद्यार्थी, संशोधन उद्धरण आणि शिक्षण उद्योग संबंध यांसारख्या निकषांवर भारतीय विद्यापीठे अजूनही मागे आहेत. The Times Higher Education Ranking दोन हजार पंचवीस मध्ये आशियातील पिछाडी. आशियातील टॉप दहा विद्यापीठांमध्ये चीनची पाच, हाँगकाँगची दोन, सिंगापूरची दोन आणि जपानच्या एक विद्यापीठाचा समावेश आहे. या प्रतिष्ठित यादीतही भारताचे एकही विद्यापीठ नाही. यातून हे स्पष्ट होते की केवळ जागतिकच नाही, तर आशियाई स्तरावरही भारतीय उच्च शिक्षण इतर देशांच्या तुलनेत खूप मागे आहे. ज्यावेळी भारत स्वतःला विश्वगुरू म्हणून पाहण्याची आकांक्षा बाळगतो, त्यावेळी आशियातील आघाडीच्या शैक्षणिक संस्थांमध्येही आपले स्थान नसणे ही एक मोठी चिंता आहे. या क्रमवारीतून भारतासमोरील काही मूलभूत आणि गंभीर आव्हाने स्पष्ट होतात. जागतिक क्रमवारीत विद्यापीठांचे स्थान ठरवण्यात संशोधनाची गुणवत्ता हा सर्वात महत्त्वाचा निकष असतो. भारतात संशोधनासाठी आवश्यक पायाभूत सुविधा, निधी आणि प्रोत्साहनाचा अभाव आहे.
अनेक विद्यापीठांमध्ये केवळ पदवी देण्यावर भर दिला जातो, ज्यामुळे मूलभूत आणि उपयोजित संशोधनाकडे दुर्लक्ष होते. संशोधनासाठी पुरेशी प्रयोगशाळा, अद्ययावत उपकरणे आणि उच्च प्रशिक्षित मार्गदर्शकांची कमतरता आहे. उच्च दर्जाचे शिक्षण देण्यासाठी आणि जागतिक स्तरावरील संशोधन करण्यासाठी अनुभवी आणि नामांकित प्राध्यापकांची आवश्यकता असते. भारतात अद्यापही अशा प्राध्यापकांची कमतरता जाणवते. आकर्षक वेतन, संशोधन सुविधा आणि शैक्षणिक स्वातंत्र्याचा अभाव यामुळे परदेशात असलेले भारतीय प्राध्यापक मायदेशी परतण्यास फारसे उत्सुक नसतात. परदेशी विद्यार्थ्यांचे आणि प्राध्यापकांचे आकर्षण, आंतरराष्ट्रीय सहयोग आणि अभ्यासक्रमांचे जागतिक मानकीकरण याबाबतीत भारतीय शिक्षण संस्था अजूनही मागे आहेत. जागतिक विद्यापीठांशी सहयोग आणि संयुक्त संशोधन प्रकल्पांची संख्या कमी आहे. अनेक शिक्षण संस्थांमध्ये अद्ययावत प्रयोगशाळा, ग्रंथालये, डिजिटल संसाधने आणि इतर तांत्रिक सुविधांचा अभाव आहे. उच्च शिक्षण क्षेत्रासाठी दिला जाणारा निधी पुरेसा नाही. यामुळे शिक्षण संस्थांना संशोधन आणि पायाभूत सुविधांच्या विकासासाठी अडचणी येतात, ज्यामुळे त्यांच्या जागतिक क्रमवारीत स्थान मिळवण्याच्या शक्यता कमी होतात. उद्योग आणि शिक्षण संस्था यांच्यात मजबूत संबंध नसल्यामुळे अभ्यासक्रम आणि संशोधनाला उद्योगांच्या गरजांनुसार आकार देता येत नाही. याचा परिणाम असा होतो की पदवीधरांना उद्योगांच्या गरजांनुसार आवश्यक कौशल्ये मिळत नाहीत, ज्यामुळे ज्यांना नोकरी मिळवण्याबाबत अडचणी येतात. भारतीय शिक्षण संस्थांना जागतिक स्तरावर अधिक स्पर्धात्मक बनवण्यासाठी जागतिक दृष्टिकोन स्वीकारणे आवश्यक आहे. अभ्यासक्रम, अध्यापन पद्धती आणि संशोधनामध्ये आंतरराष्ट्रीय मानके पाळणे महत्त्वाचे आहे. केवळ देशांतर्गत गरजा पूर्ण करणे पुरेसे नाही, तर जागतिक आव्हानांना सामोरे जाण्यासाठी सक्षम पदवीधर तयार करणे गरजेचे आहे. भारताला जागतिक क्रमवारीत आपले स्थान सुधारण्यासाठी काही कठोर आणि दूरगामी पावले उचलावी लागतील. संशोधनाला सर्वोच्च प्राधान्य देणे, विद्यापीठांमध्ये संशोधनासाठी अधिक निधी उपलब्ध करणे, संशोधनाला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना राबवणे आणि आंतरविद्याशाखीय संशोधनाला चालना देणे आवश्यक आहे. उच्च दर्जाच्या शोधपत्रिकांमध्ये प्रकाशन करण्यासाठी प्रोत्साहनपर योजना असाव्यात. देशातील आणि परदेशातील उच्च शिक्षित आणि अनुभवी प्राध्यापकांना आकर्षित करण्यासाठी आकर्षक वेतनमान, अत्याधुनिक संशोधन सुविधा आणि शैक्षणिक स्वातंत्र्यासोबतच अनुकूल शैक्षणिक वातावरण निर्माण करणे गरजेचे आहे. परदेशी विद्यापीठांशी सक्रिय सहयोग करून संयुक्त संशोधन प्रकल्प, विद्यार्थी प्राध्यापक देवाणघेवाण कार्यक्रम आणि दुहेरी पदवी अभ्यासक्रम मोठ्या प्रमाणावर सुरू करणे यामुळे भारतीय विद्यार्थ्यांचा जागतिक दृष्टिकोन विकसित होईल आणि त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर स्पर्धा करण्याची संधी मिळेल. उद्योगांच्या गरजा लक्षात घेऊन अभ्यासक्रम तयार करणे, विद्यार्थ्यांना इंटर्नशिपच्या संधी उपलब्ध करून देणे आणि संयुक्त संशोधन प्रकल्प हाती घेणे महत्त्वाचे आहे.
यामुळे पदवीधरांना उद्योगासाठी तयार होण्यास मदत होईल. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मधील तरतुदींची प्रभावीपणे अंमलबजावणी करणे आणि उच्च शिक्षण प्रणालीला अधिक लवचिक आणि विद्यार्थी केंद्रित बनवणे, मूल्यांकनाच्या पद्धतींमध्ये सुधारणा करणे आणि कौशल्य आधारित शिक्षणावर भर देणे आवश्यक आहे. केवळ शिक्षण संस्थांची संख्या वाढवून चालणार नाही, तर शिक्षण आणि संशोधनाच्या गुणवत्तेवर अधिक लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. पायाभूत सुविधा सुधारणे, अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करणे आणि जागतिक मानके गाठण्याचा प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे. या जागतिक क्रमवारीतून भारताला आत्मपरीक्षण करण्याची आणि उच्च शिक्षण क्षेत्रातील आव्हानांवर गांभीर्याने विचार करण्याची संधी मिळाली आहे. योग्य धोरणे आणि त्यांची प्रभावी अंमलबजावणी करूनच भारत जागतिक उच्च शिक्षण नकाशावर आपले स्थान अधिक मजबूत करू शकेल. केवळ पदवीधरांना तयार करणे पुरेसे नाही, तर जागतिक आव्हानांना सामोरे जाण्यासाठी सक्षम, नवोपक्रमी आणि जागतिक दृष्टिकोन असलेले नागरिक तयार करणे हे आपले उद्दिष्ट असावे. या दिशेने गांभीर्याने वाटचाल केल्यास भारताला पुन्हा एकदा विश्वगुरू बनण्याची संधी मिळू शकेल.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.